नमस्कार, माझे नाव रिद्धी चंद्रकांत कदम. तर आमची निवडणूक प्रक्रिया, आम्हाला पहिला फॉर्म दिले गेले, ते फॉर्म आम्ही भरले व आम्ही त्याच दिवशी सरांकडे जमा केले. नंतर दुसऱ्या दिवशी ज्यांना माघार घ्यायची होती त्यांनी माघार घेतली आणि बाकीच्यांनी जे ठरवलेलं त्याप्रमाणे पुढे चालू राहिलं. तसंच आम्ही वेगवेगळ्या वर्गात म्हणजे पाचवी ते दहावीच्या वर्गात प्रचार केले व प्रचारात व्यवस्थित बोलून व त्यांची समस्या आम्ही सरांपर्यंत कसे पोचवणार वगैरे ते वगैरे सांगून आम्ही आमचा प्रचार पार पाडला व त्याच्या दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आमची मतदान प्रक्रिया पार पडली. तर ते झालं असं की आम्हाला चिठ्ठ्या दिल्या गेलेल्या, त्याच्या आमचे नाव, इयत्ता आणि रोल नंबर वगैरे टाकायचे होते. आम्ही ते टाकले व वर्गवाईज लाईनीत आम्ही वरती जाऊन टॅरेसवर जाऊन मतप्रक्रिया पार पाडली. ती चिठ्ठी त्या एका बॉक्समध्ये टाकायची व त्या एका चिठ्ठीवर सगळ्यांची मतदारांची नावं लिहिलेली होती व ज्यांना आपल्याला वोट करायचे होते त्यांना आपण वोट केले आणि ती चिठ्ठी त्या मतदार पेटीत टाकली व काही दिवसांनी ते मतमोजणी झाली व त्याच्यानंतर माझा नववी अ म्हणून व ब मधून दोघांमधून मी विजयी झाले. माझ्या घरी याचा खूप आनंद झाला, कारण की मतदान करताना आईवडील जातातच, तसं आपल्याला माहिती नसतं की आपल्याला उत्सुकता असते की काय होतं, तसं हे करायचं. तसं मला शाळेत माहिती पडलं की मतदान प्रक्रिया कशी पार पडते व कशी केली जाते. तर यामुळे आपल्याला माहिती पडलं की मतदान प्रक्रिया अशा अशा प्रकारे होते व खूप काही शिकायला भेटलं.
मी जोशुआ किसन पवार, इयत्ता 10वी बमध्ये सम्राट अशोक विद्यालय या शाळेत शिकत आहे. आमच्या राज्यशास्त्र या विषयाअंतर्गत ज्या प्रकारे विधानसभा व लोकसभा इत्यादीची निवडणुका पार पडते, त्या प्रकारे आमच्या शाळेत वर्गप्रतिनिधी निवडणुकीची प्रक्रिया 7 जुलै 2025 रोजी पार पडली. या प्रक्रियेत सर्व विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेतले. मी आता 15 वर्षाचा आहे, पण जेव्हा मी 18 वर्षाचा होईल त्यावेळेस निवडणुकी कशी असेल, निवडणूक प्रक्रियेत मी भाग घेईल तेव्हा मला कसा असेल याचा अनुभव मला घेता आला. हा अनुभव असा की आपण निवडलेला उमेदवार कसा असावा. उदाहरणार्थ, जर आपण निवडलेला उमेदवार अयोग्य असेल तर तो आपली कामे नाही करणार, आपल्या समस्या तशाच पडल्या राहतील. म्हणून आपण एक मतदार म्हणून आपली जबाबदारी असते की आपण एक चांगला उमेदवार निवडून द्यायचा, चांगला उमेदवार निवडून द्यायचा.
माझे नाव धनश्री गणेश कासार. मी इयत्ता आठवीत शिकत आहे. आमच्या शाळेत दरवर्षी मतदान होतं आणि मला माहिती आहे की मतदान कसं करतात आणि हे मला शाळेतूनच समजलं आणि मी हे सगळं बघून मी ह्यावर्षी उभी राहिले आणि त्यामध्ये सहभाग घेतला आणि चांगल्या बहुमताने निवडून आले. आणि मतदान जेव्हा मतदान होतं तेव्हा सगळ्यांच्याच मनात धाकधूक होती की आपल्या वर्गाचं कोण वर्गप्रतिनिधी निवडून होणार. माझ्या मनातसुद्धा हुरहुर लागली होती की मी येईल का, मी चांगल्या मताने माझ्या निवडून येईल का, मी निवडून आले तर वर्गासाठी काय काय करेल, यासाठी माझ्या मनात खूप धाकधूक होत होती. आणि यानंतर सरांनी जेव्हा निकाल जाहीर केला तेव्हा मी माझ्या वर्गाची वर्गप्रतिनिधी म्हणून निवडणूक झाली, याचा मला खूप अभिमान आणि खूप आनंद होतो. त्यासाठी धन्यवाद.
मी कुमारी कृतिका मोतीलाल सोनवणे. मी आता दहावीमध्ये शिकत असून आमच्या शाळेत वर्गप्रतिनिधींची निवडणूक राबवण्यात आली. गेल्या 4 वर्षांपासून आमच्या शाळेमध्ये ही निवडणूक राबवली जात आहे. तरी आम्हा सर्व विद्यार्थ्यांना ह्या गोष्टीचा अभिमान वाटतो की आम्ही ह्या शाळेत शिकत आहोत आणि आमच्या शाळेत नवनवीन उपक्रम राबवले जातात. यामुळे आम्हाला नवनवीन उपक्रम जे राबवले जातात ते करण्याची उत्सुकताही मिळते आणि आमचा जो अभ्यास असतो ह्यामध्ये आम्हाला अभ्यास करण्याची उत्स्फूर्तताही मिळते. तरी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री गुलाबराव पाटील सर हे आमचा सर्वात मोठे पाठिंबा आहेत. आणि तरी आमच्या राज्यशास्त्राचे शिक्षक श्री ओमप्रकाश धनविजय सर हे आम्हाला अतिशय म्हणजे प्रत्येक गोष्टीत जे प्रोत्साहन असतं ते आम्हाला आमच्या ह्या दोन आवडत्या शिक्षकांकडूनच आम्हाला मिळतं. आणि ह्या सर्वांमुळे आम्ही आज ह्या शाळेत आहोत, आम्ही ह्या प्लॅटफॉर्मवर उभे आहोत. आणि तरीही मी मतदानामध्ये मतदान अधिकारी म्हणून याची चांगली चोख प्रक्रिया राबवलेली आहे. तरी मला आनंद होत आहे की मी ह्या शाळेची विद्यार्थिनी आहे आणि मी या सर्व गोष्टींमध्ये सहभागी होऊन माझे कार्य राबवले आहे. धन्यवाद.
गुलाबराव पाटील, मुख्याध्यापक, सम्राट अशोक विद्यालय. खरं तर लोकप्रतिनिधी निवडणुका ह्या 5 वर्षाने विधानसभा, विधान परिषद किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होत असतात. तर हे ज्ञान विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून आम्ही दरवर्षी आमच्या शाळेमध्ये वर्गप्रतिनिधी निवडणूक जी आहे ती लोकशाही पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करत असतो. ह्याही वर्षी प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्यांमध्ये की उमेदवारी अर्ज भरणे, माघार घेणे आणि मग शेवटपर्यंत मतमोजणी आणि मतमोजणी झाल्यानंतर ते निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत आणि त्यांचं कौतुक. तर याही वर्षी आम्ही याही वर्षी निवडणुका घेतल्यात आणि निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचं आम्ही सगळ्या शाळेने त्यांचं अभिनंदन केलं. खरं तर ही निवडणूक प्रक्रिया लोकशाही पद्धतीने शाळेत का घ्यावे, म्हणजे आम्हाला असं वाटतं की बाबा आपल्या शाळेत जशा निवडणुका वर्गप्रतिनिधीच्या घेतल्या जातात तसं इतर शाळांमध्ये पण घ्याव्यात. आणि आपण जेव्हा निवडणुका जवळ येतात आणि मतदार जनजागृती तेव्हा केली जाते वेगवेगळ्या माध्यमाच्या माध्यमातून, तर आम्हाला असं वाटतं की प्रत्येक शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमार्फत जर आपण पालकांपर्यंत पोहोचलो की एक मत किती महत्त्वाचं आहे, कारण तोही अनुभव आम्ही ह्यावेळेस आमच्या शाळेने घेतला की एक विद्यार्थी तो गैरहजर होता आणि जेव्हा दुसऱ्या दिवशी तो शाळेत आला आणि त्याचा मित्र एका मताने पराभव झाला मित्राचा, तेव्हा तो स्वतः त्याला बोलला, अरे मी जर शाळेत आलो असतो तर तुझ निवडणूक जिंकला असता. आणि म्हणून एकमत किती महत्त्वाचं आहे हे विद्यार्थ्यांमार्फत पालकांपर्यंत पोहोचणं आणि मतदार जनजागृती हे शाळेच्या माध्यमातूनही होणं हे आता फार महत्त्वाचं झालेलं आहे आणि महत्त्वाचं आहे. आणि आम्ही हा लोकशाही आणि याच्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या विद्यार्थी आज जरी 14-15 वयोगटातले असते पण ते भावी मतदार होणारच आहेत. म्हणजे त्यांनाही कळेल की आपण शाळेच्या माध्यमातून किंवा शाळेमध्ये आपण एक उमेदवारी अर्ज भरणे, शेवटी त्याच्या प्रक्रिया आहेत निवडणुकीच्या, त्या विद्यार्थ्यांमार्फत विद्यार्थ्यांनी पार पाडल्यात आणि आनंदाने निवडणूक जिंकल्यात विद्यार्थी.